आम्ही हा ओबीसीचा लढा पूर्वीपासूनच देत आहोत, देत असतो, आमच्यावर कुणी अन्याय करू नये म्हणून. त्याच्यामध्ये आता जरांगे हा मराठा समाजाला सुद्धा आरक्षण द्यावं आणि तेही ओबीसीमधूनच द्यावं याच्यासाठी त्यांचा लढा आहे. मला वाटतं तो लढा थोडा चुकीचा आहे. ओबीसीतूनच मागतो हा लढा चुकीचा आहे. त्याने मराठा समाज गरीब आहे म्हणून आरक्षण द्या, आम्हाला आरक्षण दिलं पाहिजे असं हे जे म्हणणं आहे त्याचं ते ते थोडं आपण गृहीत धरू, परंतु बाकीच्या म्हणण्याला काही गृहीत धरण्याचं काही कारण नाही. आणि ओबीसीतूनच आता ओबीसी ओबीसी ओबीसीतून जेव्हा आरक्षण घ्यायचं असतं तेव्हा हा हे जातीनं जन्मानं यावं लागतं. कुणाच्या म्हणण्यानं, कुणाच्या तपासण्यानं, कुणाच्या ह्यानं काही जात बदलतात का? जात नवीन दुसरी जात निर्माण होते का? होत नाहीये. आणि म्हणून असं म्हणून चालत नाही किंवा किती बदलण्याचा कोणी प्रयत्न केला तरी त्यानं काही होत नाही. आज शिंदे कमिटी ही पहिल्यांदा त्यांनी तपासणी केली, त्याच्यामध्ये कुठं पाच हजार नोंदी निघाल्या होत्या. त्याच्यानंतर काही प्रमाण आलं, थोडं वाढलं, पण आता वेगवेगळ्या पद्धतीनं जर पुन्हा घासू घासू जर घासू घासू जर समजा अशा पद्धतीने जर मागणी करीत असतील हे चुकीचं आहे. तुम्ही एकदा तपासणी केल्याच्या नंतर पुन्हा पुन्हा त्याच्यावर उघडून हे करताय, पुन्हा घासतायत, तो खडू वरचीवर झिजत राहणार ना.
जे मागण्या सरकार जे जरांगे पाटलांनी केली,
नाही, मला काही कळालं नाही आपलं म्हणणं. आता कसं आहे, सरकार त्यांचं ते सरकारची, आम्हासारख्या ओबीसीवाल्यांचं, एस सीवाल्यांचं, एस टीवाल्यांचं काय आहे
सरकारनं आपल्याला पण आश्वासन दिलं होतं की ओबीसीना आरक्षण दिलं जातं.
हे म्हणण्याचा भाग आहे. आम्ही ओबीसीला धक्का लावणार नाही, हा म्हणण्याचा भाग आहे, चालतंय, त्याचा विषय नाही. विषय हा ठीक आहे, काही हरकत नाही, तुम्ही दिला द्या ना, तुमचे अधिकार चाललेले आहेत ते करा ना. पण शेवटी हा जो पासष्ट टक्क्यावाला जो साठ पासष्ट टक्क्यावाला जो ओबीसी आहे हाही पुन्हा विचार करणार ना की जे आहे सरकार हे कुणाचा विचार करतंय, आमचा विचार करतंय का? ओबीसीचं एस सीच्या लोकांचा विचार करतंय का? का ओबीसीना धक्केच लावण्याचा विचार करतंय? जे त्याला मिळेल त्याचा काही हे नाहीये.
ओबीसी नेते म्हणून आपल्या आता पुढचा पाऊल काय असणार आहे आपल्याला?
नाही नाही, प्रश्न असा आहे की आत्ताच पावलं उचलण्याचा म्हणण्याचा गरज नाही. यांचं होऊ द्यायचं, यांचं पाहू द्यायचं ना, काय काय करतात, काय काय नाही, काय काय करायले. आता किती आणखी धक्के देणार ओबीसीना, काय काय करणार. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोन्ही बी या सर्वांनी सांगितलं होतं की आम्ही ओबीसीला धक्का लावणार नाही. आता धक्का लावायचा नाही आणि धक्के तर द्यायला मागच्या दारानं सुरुवात केलेली आहे. ठीक आहे, आपला अधिकार आहे तो, आपल्या अधिकारात तुम्ही करायला काय हरकत नाही, करा. पण हा कायद्यानं हा कायद्यानं टिकणारा अधिकार नाहीये.
सरकारला काय
कायद्यानं तुम्ही जे देऊ लागलं ते टिकणारं नाहीये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी काही देशाला घटना दिलेली त्या घटनेमधून जे ते चाललेलं आहे हे काही बरोबर दिसत नाही. बाबासाहेबांची घटना एक सांगते आणि तुम्ही वेगळं करतायत, हे हे बरोबर नाही, बरोबर नाही, टिकाऊ नाही, टिकणार नाही. आणि ठीक आहे, आज ओबीसी जागाच होतोय, जागा होतोय, आता आणखी जास्त त्यांच्या ओबीसीचे आमच्या डोळे उघडतील आणि मग तुमचा विचार करू आम्ही काय करायचे ते. आमचे याच्यामध्ये एकच आहे की त्या सभागृहामध्ये, विधानसभेच्या सभागृहामध्ये तर काही कायदा बनत नाही, परंतु कायदा बनवण्याचं हे करण्याची मागणी करू शकता, इथलची शिफारस ते केंद्राला देऊ शकतात. आमचं विधानसभेतील सभागृहाचं म्हणणं असं आहे असं एवढं सांगू शकतात, पण सभागृह न्याय बदलणारं, घटना बदलणारं जे आहे ते उच्च सभागृह आहे, लोकसभा आहे. मग लोकसभेमध्ये मध्येच लोक कोण पाठवायचे, विधानसभेमध्येच लोक कोण पाठवायचे हे ओबीसीवाले विचार निश्चित करतील, निश्चित करतील. आणि तिथं सुद्धा पुन्हा सुद्धा त्या ठिकाणी गेल्यानंतर आमचे जे काही हक्कानं आम्ही पाठवलेले ओबीसीचे असतील, एस सीचे असतील, हे ओबीसीच्या ह्याला धक्का लागू देणार नाही, हेही बोलतील, हेही मांडतील. परंतु आज विचार केला तर कुणी मांडायला तयार नाहीये, कुणी बोलायला तयार नाहीये. स्वतःच्या स्वार्थापोटी आणि दहा बारा टक्क्याच्या पंधरा टक्क्यासाठी बिळात लपून बसलेले. ठीक आहे, ओबीसीची जनता हेही दाखवील, हे बी असं दाखवील असं निश्चितच.
ह्या संदर्भात आपण मुख्यमंत्र्यांच्या भेटणार का आपल्या शिष्टमंडळ काही?
नाही, आम्ही आम्ही आता मुख्यमंत्र्यांना नाही भेटणार ना. मुख्यमंत्र्याला भेटण्याचं काय आता काय कारण आहे, काही शिल्लकच नाही तर काय बोलायचे. त्यांनी अत्यादेश काढण्याचा हे केलेलं आहे, पण हा अत्यादेश काढलेला नाही आहे, हा अत्यादेश होऊ शकत नाहीये. त्याला त्याच्या विरोधकांचे, लोकांचे, सगळ्यांची विचारा म्हणजे म्हणणं विचारात घ्यावं लागेल, हरकती विचारात घ्यावा लागतील आणि त्याच्यानंतरच तो अत्यादेश होऊ शकतो. आणि जेव्हा अशा प्रकारचा अत्यादेश झाला केला, सर्वांची ज्या काय म्हणणं हरकती घेणं हे करून बी त्यांनी केलं, तर शेवटी आम्हाला न्यायदेवता आहे, सुप्रीम कोर्ट आहे, हायकोर्ट आहे, आम्ही तिथले दारं वाजवणार. आणि आम्हाला खात्री आहे की न्यायदेवता या गोष्टीचा सर्व विचार करणार आणि कायद्यामध्ये हे बसत नाही म्हणून शेवटी सांगणार हे निश्चित आहे, निश्चित आहे, हे टिकाऊ नाही. आणि खरं म्हटल्यानंतर मला मराठा समाजा बांधवांना ठीक आहे, जरांग्यासारखा मागणी करतो, जरांग्यासाठी ते म्हणायला लागले, ते काही लोक मोर्चात यायला लागला, पळायला लागले, परंतु मराठा समाजामध्ये सुद्धा काही विचारवंत आहेत ना, काही बुद्धिवंत आहेत ना, त्या बुद्धिवंतांनी त्या विचारवंतांनी सुद्धा विचार करावा की आज ओबीसी मध्ये सत्तावीस टक्क्यामध्ये काय करणार? आज तुम्हाला खरं म्हटल्याच्या नंतर विचार करा, पन्नास टक्क्यामध्ये S C, B C, O B C, V J N T हे सगळे पन्नास टक्क्यामध्ये आहेत. राहिलेले पन्नास टक्के हे तुम्हाला आहेत ना, मेजर आहेत ना तुम्ही. आणि ब्राह्मण असेल ते दोन चार टक्क्याचा, बाकी मारवाडी असेल, जैन असेल, बाकीचे असेल, हे तर काही नोकऱ्यामध्ये येत नाहीयेत, हे काही नोकऱ्या मागत नाहीयेत, त्यांचा त्यांचा व्यवसाय असतो. म्हणजे याचा अर्थ हे लक्षात घ्या की त्याच्यातून बी आपण गृहीत धरू पाच दहा टक्के कमी जास्त इकडे तिकडे झाले तर तुम्हाला ती चाळीस पस्तीस चाळीस पंचेचाळीस टक्के हे तुम्हाला स्वतःला मिळणारी होते ना, तिथून तुम्हाला मिळत होते ना. आणि वेगवेगळ्या आजही तुम्ही सवलती घेताय त्याच्यामध्ये.
आता पुढची भूमिका आपली काय असणार आहे?
आता पुढची भूमिका बघू आम्ही ह्याच्यावर आणखी याच्यावर विचार करतोय आणि पुन्हा नंतर आम्ही सर्व ओबीसीचे नेते आणखी पुन्हा एकत्र येऊ, त्याच्यावर विचारविनिमय करू आणि त्या विचारविनिमयाच्या नंतर पुढची जी काय दिशा ठरवायची आहे ती आणखी नंतर ठरवू. पण या सगळ्या गोष्टीचा विचार जर केला तर हे टिकाऊ नाहीये. ठीक आहे, तुम्हाला म्हणजे आता आनंद झाला, ठीक आहे, तुम्ही आनंदामध्ये फटाके वाजवायला, नाचायला, गुलाल उधळायला लागला, ठीक आहे, उधळा, काही हरकत नाही. तुमच्या आनंदावर आम्हाला विरोधन आता काही म्हणायचं नाही, म्हणायचं नाही, बोलायचं नाही, चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे. पण तुम्ही आज जे काही ओबीसी आणि मराठा समाज ही जी दुफळी निर्माण केलेली आहे, ही जी जखम निर्माण केलेली आहे, ही जखम भरून निघणारी नाहीये.
ही जखम भरून निघणारी नाही. म्हणून हे आहे ते तेवतच राहणार. काय तुम तुम्हाला काय जेवढं काय करता येईल ते तुम्ही करू शकता, कारण तुम्ही मोठे मोठा समाज आहे महाराष्ट्रामध्ये. तसा पंधरा पंधरा वीस टक्क्याचा दुसरा कोणताही मोठा समाज नाहीये. पाच टक्के, चार टक्के, दोन टक्के, सात टक्के फार झालं तर ह्याच्या पलीकडे नाही. पण तुम्ही पंधरा वीस टक्क्याचे म्हणून मोठे आहात म्हणून काही करावं आणि काही म्हणावं काही बोलावं अशानं चालत नसतं. कुणी कुणासाठी जर मागण्या करायच्या तर एखाद्या समाजानं जर लाखो लोक जर घेऊन गेलं की आता आम्हाला एस टी मध्येच पाहिजे, आम्हाला एस सी मध्येच पाहिजे असं म्हटल्यानं मिळत नसतं. किंवा आता तुम्ही लाखो लोक घेऊन गेला आणि दबाव टाकून हे तंत्र तुम्ही सुरू केलं म्हणून ओबीसी मध्ये आला. पण मला असं वाटतंय की सरकारनं सुद्धा याचा विचार करावा की लाखो लोक आले आणि लाखो लोक गेले, असे आंदोलन खूप देशामध्ये घडले, गुजरातमध्ये घडलंय, राजस्थानमध्ये घडलंय, परंतु तिथं अशा प्रकारचे तिथल्या सरकारनं स्वतःचा बचाव करण्यासाठी, स्वतःचं सरकार वाचविण्यासाठी, स्वतःची चमडी वाचवण्यासाठी असे निर्णय घेतलेले नाहीयेत, असे निर्णय घेतले नाहीयेत. म्हणून सरकारने याचा विचार करायला पाहिजे. आणखी वेळ गेलेली नाही. त्यांनी अध्यादेश जो काढायचा जो मसुदा तयार केलेला आहे त्या मसुद्यावर जे सांगितलेलं आहे तो अध्यादेशाच्या भानगडीत पडू नये पुढे चालून, असं माझं सरकारला सांगणं आहे. आणि शेवटी सरकारला ज्या पद्धतीने हे सरकार वागायला लागलेलं आहे त्याच पद्धतीनं सर्व ओबीसी समाजाच्या लक्षात आलेलं आहे की आम्हाला कोण धक्के देऊ लागलेला आहे, याचाही दोन हजार चोवीस मध्ये याचाही विचार जरूर होईल, जरूर होईल, जरूर होईल.